विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यानं सर्वच पक्षांनी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. अकोले विधानसभा मतदारसंघातही राजकीय हालचालींना वेग आला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाची विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू आहे, तर भारतीय जनता पक्षाने सुद्धा विधानसभेवर आपला दावा सांगितलाय. तसेच महायुती नसल्यास शिंदे गट सुद्धा अकोले तालुक्यात एक महिला उमेदवार देणार आहे. तर आज मनसेच्या झालेल्या बैठकीत मनसे स्वबळावर लढणार असून लवकरच एक नवा चेहरा मनसेकडून बघायला मिळणार आहे. त्यासोबत माकपचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी सुद्धा विधानसभेवर आपला दावा सांगितला आहे. तर इकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्याही विधानसभेसाठी हालचाली सुरू आहेत. त्यातच अपक्ष म्हणून एक महिला उमेदवार रिंगणात उतरले आहेत. मीनाक्षी सेंगाळ या अपक्ष म्हणून अकोले विधानसभेला आपली उमेदवारी करणार आहेत. अनेक दिवसांपासून त्यांनी गावागावात दौरे सुरू केले आहेत. खिरवेले गटातून त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली. महिलांच्या भेटीगाठी घेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत त्यांनी महिलांमध्ये जनजागृती केली. यावेळी त्यांना महिलांचा प्रतिसाद देखील चांगला मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Akole, Ahmednagar.